आज आपण पाहणार आहोत पॅन्टची उंची, म्हणजे तुमच्या घरात जर तुमचे मुलं वगैरे असतील, मुली असतील, त्यांची पॅन्टची उंची जर तुम्हाला कमी करायची असेल तर या प्रकारे तुम्ही करू शकता. एकदम परफेक्ट अशी ट्रिक्स आहे. ही ट्रिक्स वापरून तुम्ही जर तुमच्या पॅन्टची उंची जर कमी केली तर तुमची आहे तशीच पुन्हा जी फिनिशिंग आहे त्याच प्रकारे तुम्हाला फिनिशिंग येते. आता पाहू शकता आपण हे 5 इंच उंची कमी केलेली आहे आणि पाहू शकता आता जी आपल्याला खालची पट्टी आहे अर्धा इंच मार्जिन सोडून आपण हे कट करून घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट असं सरळमध्ये कट करा, म्हणजे तुम्हाला उंचीमध्ये आपल्याला ज्यावेळेस आपण टिचिंग करणार आहोत पुन्हा एकदा ते कट केल्यावर तर ती परफेक्ट अशी होणार आहे. तर या प्रकारे तुम्हाला दोन्हीही साईड हे व्यवस्थित असे अर्धा इंच मार्जिन सोडून ही कट करायचे आहे. या प्रकारे पाहू शकता दोन्ही पण आपण हे सेम असं कट केलेलं आहे. तर या प्रकारे आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे पुन्हा एकदा आपल्याला ही जी पट्टी आहे ती पुन्हा आपण ही जोडून घेणार आहोत आणि हा जो कपडा आहे तो आपण उंची बरोबर आपण कट करून घेतलेली आहे. तर आता ही जी उंची आहे ते पट्टी आहे ही पट्टी आपण बरोबर लावायची. जिथं आपली डबल शिलाई आहे त्या डबल शिलाईला डबल शिलाई परफेक्ट अशी जोडून घ्यायची, इथपासून सुरू करायची या प्रकारे, म्हणजे तुमची जी पॅन्ट आहे ती परफेक्ट येते आणि अजिबात इकडं तिकडं होत नाही. ज्या डबल शिलाई आहेत त्या डबल शिलाईपासूनच आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. एकदम परफेक्ट पाहू शकता याप्रमाणे आपल्याला ही टीप मारायची आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने ही टीप आहे. तर या प्रकारे आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. आणि एकदम अशी फिनिशिंग आली पाहिजे. टीप मारताना परफेक्ट फिनिशिंग द्या, म्हणजे तर जिथून आपली डबल टीप मारलेली आहे तिथूनच आपल्याला ही जोडायचं आहे, म्हणजे कमी जास्त अजिबात होणार नाही. आणि जी फिनिशिंग आपल्याला पाहिजे आहे जशी पहिली होती तशीच पुन्हा ही फिनिशिंग येणार आहे, एकदम परफेक्ट. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. पॅन्टची उंची कमी करणे एकदम सोपी पद्धत, एकदम सोप्या ट्रिक्सने आपण ही पॅन्टची उंची कमी केलेली आहे.
आणि जे पहिली जी टीप आहे म्हणजे खाली दुम्मड जी आहे ती जशाला तशीच आपल्याला मिळते. म्हणजे आपल्याला तुम्हाला तुमची मशीन जरीही छोटी असेल तरीही तुम्हाला ही परफेक्ट करता येणार आहे, कारण आपण याच्यावर डबल म्हणजे ते दुमडून वगैरे घ्यायचं काहीही गरज नाही, फक्त आहे ती टीप गोल आकाराने मारून घ्यायची, परफेक्ट उंची कमी होते आणि जशी पहिली फिनिशिंग आहे तशीच फिनिशिंग आपल्या पॅन्टला मिळते अतिशय सोप्या पद्धतीने. तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. बाहेर यालाच 150 रुपये घेतात. किती पॅन्टची उंची जर फिनिशिंगने जर कमी करायची असेल तर एकदम 150 रुपये घेतात. तर आपण घरच्या घरी जर केलं तर नक्कीच तुमचे पैसे वाचणार आहेत. तर पाहू शकता एकदम परफेक्ट अशी ही उंची आपली बरोबर करून घेतलेली आहे. आणि याच्यावर नंतर आपण प्रेस मारायची. प्रेस मारल्यावर एकदम फिनिशिंग अजिबात कळत सुद्धा नाही, पाहू शकता. आणि कुठे जर कमी जास्त होत असेल तर या प्रकारे आपल्याला मारून घ्यायची. म्हणजे जी वरची जी टीप आहे खालीवर होऊ नये, जी शिलाई पहिली जी शिलाई आहे एक सारखी यावी, तर या प्रकारे आपल्याला व्यवस्थित पुन्हा एकदा आपल्याला कमी जास्त असेल तिथं आपण ही टीप मारून घ्यायची. म्हणजे पॅन्टची फिनिशिंग एकदम जबरदस्त येते आणि पॅन्ट खूप छान अशी फिनिशिंगने पुन्हा तयार होती. तर आहे ना सोपी ट्रिक्स. आणि या पद्धतीने तुम्ही जर तुमची पॅन्ट कमी केली तर अशी कमेंट्स करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा की पॅन्टची उंची किती सोप्या पद्धतीने कमी झालेली आहे. तर पाहू शकता टीपवर टीप परफेक्ट आपली ही पॅन्ट उंची कमी झालेली आहे.